नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, प्रोत्साहित अनुदान शेतकऱ्यांना खात्यात जमा होणार आहे 50,000 प्रोत्साहित अनुदान. पाहूया चला तर हा व्हिडिओ. महाविकास आघाडी सरकारने 50,000 रुपयाचे प्रोत्साहित अनुदान जाहीर केले होते. तर गेल्या वर्षभरात दोन टप्प्याने लाभार्थी शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा झाले आहेत. मात्र राज्यातील अनेक शेतकरी आजही यापासून वंचित आहे. यावर सरकार लवकरच लाभार्थी तिसरी यादी जाहीर करणार आहे. त्याचबरोबर तांत्रिक अडचणीमुळे काही नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. तसेच एकाच आर्थिक वर्षात दोनदा कर्ज घेतलेला शेतकरी अपात्र ठरला. मात्र आता सरकारने नवा नियम करून एकाच आर्थिक वर्षात दोनदा कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला या योजनेत लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. तर या राज्य सरकारला या संदर्भात माहिती गोळा करत आहेत. महात्मा फुले कर्जमाफी योजना 2024. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच 50,000 रुपये दिले जातील. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा लाभ घेण्यासाठी आता बहुतेक शेतकरी 30 मार्च रोजी त्यांच्या कर्जाचा परतफेड करतात. ही परतफेड दर्शवते की एकाच आर्थिक वर्षात दोनदा कर्ज घेतले होते. महाराष्ट्रातील या बँकेचा परवाना रद्द केल्याबद्दल RBIकडून किती रक्कम परत मिळेल? 30 मार्च पूर्वी कर्जाची परतफेड केल्यास एका वर्षात दोनदा कर्ज घेतल्याचे दिसून येते आणि हे शेतकरी अपात्र ठरत होते. मात्र आता या शेतकऱ्यांनाही पात्र करण्याचे निर्णय सरकारने घेतले आहे. 50,000 रुपये अनुदान यादी पाहण्यासाठी तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकेमध्ये यादीमध्ये आपले तुमच्या बँकेमध्ये जाऊन यादीमध्ये नाव आहे की नाही तपासून घेणे शक्य. तसेच जवळील महा ई सेवा केंद्र किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन यादी पाहू शकता. या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हाला CSC सेंटरमध्ये KYC करावी लागणार आहे. तर KYC केल्यानंतर शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान मिळणार आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.